कोकण म्हणजे महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी. कोकण म्हटलं की निसर्ग, पर्यटन, समुद्र किनारा. याच कोकणात सहकाराच्या माध्यमातून चिपळूण तालुक्यातील पिंपळी खुर्द येथे शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी, तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी माननीय सुभाषराव चव्हाण साहेबांनी शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसायाला चालना देण्याचे ठरवलं आणि त्यातूनच वाशिष्ठी मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड या प्रकल्पाची संकल्पना सात सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रत्यक्षात आली. हा प्रकल्प प्रशांत यादव सर यांच्या संकल्पनेतून साकार झाला. कोकणात दुग्ध व्यवसाय यशस्वी होत नाही अशी नकारात्मक भावना गेल्या अनेक वर्षापासून होती. मात्र याला छेद देत परिपूर्ण आणि आधुनिक दुग्ध प्रकल्पाची उभारणी करून सातत्यपूर्ण सर्वोत्कृष्ट दर्जेदार उत्पादनांमुळे अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला वाशिष्ठी मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड हा प्रकल्प यशस्वीपणे दिमाखदार वाटचाल करीत आहे. शेतकऱ्यांची साथ आणि ग्राहकांचा विश्वास या जोरावर या प्रकल्पाने कमी वेळात आपलं नाव लौकिक केलं आहे. आज शासनाच्या दरापेक्षा जास्त दर वाशिष्ठी डेअरी शेतकऱ्यांना अदा करत आहे. आज या प्रकल्पाच्या माध्यमातून असंख्य शेतकरी, दुकानदार, वितरक आणि वाहतूकदारांना फायदा होत असून या माध्यमातून मोठा रोजगार निर्माण झाला आहे. याचबरोबर चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड यांच्या माध्यमातून दुग्ध उत्पादन वाढीसाठी गाई म्हशींच्या खरेदीसाठी बारा टक्के व्याजदराने कर्ज वाटप सुरू करण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सात टक्के व्याजदरात व्यवसायासाठी कर्ज देण्यात आले आहे. त्यामुळे भविष्यात याचा चांगला फायदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दूध वाढीसाठी होणार आहे. वाशिष्ठी डेअरीचे डॉक्टर ऋषिकेश आणि डॉक्टर लोहार यांच्यामार्फत डेअरीत दूध देणाऱ्या शेतकऱ्यांच्या जनावरांना मोफत ट्रीटमेंट दिली जाते. तसेच उच्च प्रतीच्या दर्जेदार दूध देणाऱ्या गाई म्हशी कशा तयार होतील या विषयावर डॉक्टरांकडून शेतकऱ्यांना प्रबोधन केले जाते. खरंच या प्रकल्पाच्या माध्यमातून आज प्रत्येक हाताला काम मिळत आहे. कोकणातील ही सर्वात मोठी रोजगार क्रांती म्हणावी लागेल.